Sangli जिल्हा परिषदा पंचायत समित्यांचे तब्बल पावणे दोन लाख मतदार बेपत्ता, पत्तेच माहिती नाहीत. निवडणुका तोंडावर असताना त्यांना शोधणार कधी? उमेदवारांपुढे पेच. राज्यभरात मतदार यादीमुळे गोंधळामुळे राजकीय क्षेत्रात काहूर माजले आहे आणि त्याच धर्तीवर सांगली जिल्ह्यातही मतदार यादीमध्ये सावळा गोंधळ दिसून येतो आहे. तब्बल पावणे दोन लाख मतदारांचे पत्ते गायब असून ते नेमके कुठे राहतात याची माहिती निवडणूक आयोगाला नसल्याचे दिसत आहे. निवडणूक आयोगाने गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीचीच मतदार यादी आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी वापरली आहे. तिच्या छाननीमध्ये अनेक त्रुटी आढळत आहेत. दुबार नावे, चुकीची छायाचित्रे हा गोंधळ तर आहेच, शिवाय तब्बल एक लाख सत्तर हजार दोनशे चौतीस मतदारांचे निश्चित पत्तेच त्यांच्या नावापुढे नमूद नाही. त्यांचं घर क्रमांक, प्रभाग क्रमांक, रस्ता किंवा परिसर याची माहिती नाही. आयोगाने सर्व जिल्ह्यातील पत्ते नसणाऱ्या मतदारांची संख्या जाहीर केली आहे. त्यामध्ये पुणे जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे चार लाख दोन हजार एकशे आठ मतदार बेपत्ता आहेत. सर्वात कमी म्हणजे नऊ हजार एकशे सहा बेपत्ता मतदार सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. राज्यभरात चौपन्न लाख चौदा हजार साठ मतदार बेपत्ता आहेत. या यादीत सांगली जिल्हा चौदाव्या क्रमांकावर आहे. सन दोन हजार चोवीसमधील विधानसभा निवडणुकीनंतर मतदार यादीतील घोळावर विरोधी पक्ष सातत्यानं प्रहार करीत आहे. आयोगाला वेळोवेळी त्यांच्या आरोपांवर खुलासा करावा लागतो आहे. आयोग जणू आरोपीच्या पिंजऱ्यात आहे. अशावेळी विरोधकांच्या आरोपांना बळ देणारे पुरावे मतदार यादीतून समोर येत आहेत. राज्यभरात अर्धा कोटी मतदार बेपत्ता असणे म्हणजे विरोधकांच्या हातात मोठे शस्त्र गवसले आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.